वाव, हा फोटो छान आला राव. एवढा काही भारी नाही आला.
नाही, हे लय छान वाटत असेल ना?
तुम्ही कशाला आली तर?
मी येऊ का नको घरी?
नको बाय. कोण आहे पण तुम्ही यायला घरी आमच्या?
हा, तू तर नवऱ्यालाही सर लगेच कोण तुम्ही आणि कशाला आले आमचे?
विसरल्यासारखं तुम्ही वागलेत, समजलं का?
घरचे कुठे गेले?
गेलेत रानात.
आणि मग तू बसली मोबाईल इथं बघत.
हा मग माझं घर आहे, माझ्या घरचे तुमच्यासारखे डाऊट नाही घेत की कशाला रानात नाही गेली. मी एकटी पण राहते घरी दिवसभर.
सकाळपासून फोन केलं बघितलं दिसलं नाही का? फोन तर हातात आहे, मग एखादा फोन करता नाही आला का माघारी?
नाही करू शकत. महिनाभर कुठे गेले होते तुम्ही? तेव्हा का नाही कॉल केला? आजच का करताय?
तुला फोन आले दिसलेच नाही का?
नाही दिसले तरी मी उचलणार नाही, माझी मर्जी.
एवढा राग येतोच कुठून बरं नेमकं?
तुमच्या अशा वागण्यावरून मी सांगितलं माझ्यासोबत बोलायचं नाही म्हणून तुम्ही.
अरे काय झालंय काय नेमकं एवढं?
काय झालंय स्वतःच्या मनाला विचारा ना. कंप्लेंट महिनाभर सांगत होते माझ्याशी नीट वागा, नीट बोला, नका मला चिडचिड करायला लावू, नका भांडणं करू. नाही आपलं एकच चालू, मग बसा आता.
आणि काय करू असं बसून? मग तुला इथं लय चांगलं वाटतंय का?
जस जे करा ते करा. हो आनंदात आहे मी, सुखात आहे. दोन घास तर प्रेमाने खात. तुमच्या घरी कसं माहितीये का, तोंडात घासन मानेत बुक्की. कशाला राहू मी तुमच्या इथं? नाही काय गरज मला.
नाही आमच्या घरचे काय तुला कामाला झोप येतात काय नाही असंच वाटायला लागले मला.
एक वेळेस ते काम पण परवडलं. माणूस दिवसभर काम करतो, कोणासाठी करतं? अरे आपले नवऱ्याने आपल्यासोबत चार गोष्टी प्रेमाने बोलावं, प्रेमाने नाहीच भांडणच सारखे सदा ना कदा तेच. घरी टाइम द्यावा, नीट बोला. एक तर बाहेर सदा ना कदा असतात, घरी आले तर लगेच तुमची चिडचिड चिडचिड, मग काय उपयोग आहे? कशाला राहता तुम्ही माझ्यासोबत? नका राहू.
लय लयच मनात काय काय भरलंय बरं का तुझ्या.
खूप जास्त महिनाभर झाले मी म्हंटल जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, नाही आले तर एवढ्या दिवसातून. तेव्हा आता एवढे दिवस नाही गरज पडली का? आता कशाला आली?
आणि मग असंच राहायचंय का? किती दिवस इथं राहणार तू?
हा आयुष्यभर.
येडी बिडी काय जरा तू? हा आमचं घर काय काय वसाड पडलंय का तिथं तेव्हा?
हाय. हम्म.
सगळं चांगलं असतं लगेच तुला काय दोन शब्द बोललं की तुला राग आला, आली इकडे निघून.
हा म्हणजे मी स्वतःच्या हाताने संसार मोडते का? एवढी येडी का मी?
हाय तू येडीचे.
हा येडीचे. मग येडी तर कशाला येडी आले येडीला घ्यायला? जाय करायची तिकडं दुसरी.
पण नाही नाही ते येड्याशिवाय करमत आम्हाला पण.
लागली सांगायला करमत नाही.
बर बर बास की आता. मग आता काय करायचं?
मला राग आलाय तुमचा.
हा बर ठीक आहे बाबा. मग आता इथं तो राग जाणार आहे का?
काय ठीक आहे?
त्याला घरीच जावं लागेल ना.
नाही.
मग इथंच होय.
हा भांडण करताना नाही कळलं का? तेव्हा नाही गोडीत बोलता आलं.
आज जाऊ दे जाऊ दे, दे सोडून. चालूच असते माणसा, दुसरं टेन्शन असते काय.
नाही एवढे दिवस का नाही आले मग मनवायला? तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी आले असते तरी मी आले असते, माझ्या मोबाईल बघायचा नाही.
दे ना राग सोडून आता, चल ना तू.
नाही हेच आधी केलं असतं तर ज्या दिवशी आले त्या दिवशी जरी दुसऱ्या दिवशी जरी आले असते तर मी ऐकलं असतं. आता महिना झाला तुम्हाला एक
अरे मला पण वाटतं तुला आराम भेटावं म्हणून मी पण जाऊ दे म्हणलं, चल महिनाभर गेले ना राहू दे, आराम केला बघ तिने आता.
लय आराम केला, फोन पण नाही करू वाटला का तुम्हाला? जा दुसरं कुणी असेल तर जा तिकडे जा.
तू येडी बिडी कर जरा का?
आहे मी येडी. येडी सांगितलं ना मी.
आणि मग हे असं काय बोलते तेव्हा दुसरे असं ना.
मग हसता येते ते नाव काढलं तरी.
<laughs> यार तू लय अवघड आहे लाका.
जा.
तुला सगळं चांगलं केलेलं आहे, पण सगळं तुला माहिती आहे म्हणून तरी बरं आहे. माझ्या सगळं मोबाईल पासवर्ड तुझ्याकडे येतो बाबा, दुसरं काय पाहिजे अजून तुला?
म्हणून माझ्यासोबत साधारण कदा भांडत असत का?
अरे नाही भांडत बाबा.
दोन शब्द कधी प्रेमाने बोललेत का तुम्ही?
बरं बरं, आता इथून पुढं ना तुझ्यावर प्रेमानेच बोलन. बरं बस का आता, फक्त आता चल ना तू घरी, त्यांना सांग फोन करून मी हा सॉरी बाबा.
आधी सॉरी म्हणा मग. प्लीज.
हा प्लीज चल बाबा आता तू.
आता लय लाडी गोडी लावता आणि घरी गेलं का परत आहे तसंच तुमचा स्वभाव चालू होईल.
अरे नाही बाबा, मी महिनाभर नीट राहीन, तिथून पुढे भांडण नका व्हायना परत.
झालं का मग? कशाला महिनाभरासाठी राहता?
अरे बाबा तू गप ना, सांगते फोन करून त्यांना घरच्यांना कधी येणार आहेत ती.
येते ना संध्याकाळी.
नाही तर मी सांगतो फोन करून, चल तू आवरे बरं.
प्रॉमिस करा आधी भांडणार नाही.
अरे बाबा हा बाबा.
चला.
काय बारका बरं प्रॉमिस करा प्लीज म्हणा, सॉरी म्हणा.
जा, मला नाही यायचं, जा. नाही यायचं.
हा मी म्हणलं ना ह्याच्यातच आपलं सुख समाधान आहे सगळं.
हा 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 जा.
बरं चल बारा बस ना आता.
आहे मला लय आनंद भेटतो. चिडायचं नाही माझ्यावर.
हा नाही बाबा चिडत बाबा, बस का आता, चल.
हलकट.
हा असू दे, आगाऊ माणसं आहेत तुम्ही.
तुम्ही अति आगाव.
हा ह्याच्यामध्ये मागं राहिले तुम्ही.
बास करा आता.
आवरे पाटक्यास.
येत आहे का?
नाही आवरे पाटक्यास, लवकर ये.
नाही आधी इकडे.
चला का.